गीता प्रेस गोरखपूरच्या भगवद्गीतेचं मी सध्या अध्ययन करतो आहे. तर गोरखपूरच्या या गीता प्रेसवरनं काही गीतेची मी पुस्तकं माग मागवली होती. रामसुखदास महाराजांची भगवद्गीता आणि संस्कृत व्याकरण असं विश्लेषण करणारी अशी एक दुसरी आवृत्ती, अशा दोन ग्रंथाच्या आवृत्ती मागितल्या होत्या. त्याचं हे पॅकेज आत्ता आलेलं आहे आणि हे पॅकेज मी तुमच्यासमोर ओपन करून ही पुस्तकं कोणती मागवली ती तुम्हाला मी दाखवतो. तर असे हे ग्रंथ आहेत. जरा मागच्या बाजून मी ओपन केलं, पुढच्या बाजून करायचं नाही, पण असो जे काही झालं ते आहे. ओम. इतकं सुंदर पद्धतीने पॅक केलेला आहे हा ग्रंथ. तर हा ग्रंथ असा आहे, श्रीमद भगवद्गीता मूल पदच्छेद अन्वयार्थ व सुगम टिपासहित मराठीमध्ये आहे आणि जयदयाल गोयंजिका ह्यांचा पुस्तक आहे ते. तर हा ग्रंथ मी एक आणलेला आहे. ह्याची किंमत आहे, एक दोन मिनटं मी तुम्हाला इथे दाखवेन. ही प्रस्तावना आहे आणि हिची किंमत आहे नव्वद रुपये फक्त. ही जी नव्वद रुपयाची किंमत आहे आणि मराठीमध्ये संपूर्ण ग्रंथ लिहिलेला आहे, त्यामुळं हा वाचनीय ग्रंथ असा आहे. पारायण पद्धती कशी आहे हे यात विश्लेषण केलेलं आहे आणि गीतेचं महात्म्य ह्या ठिकाणी सांगितलं आणि इथून भगवद्गीता सुरू होते. या सुरू होताना ह्यामध्ये तिने ग्रंथाचा हा मूळ श्लोक आहे, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र पहिला श्लोक आहे. तर त्याचा हे जे विश्लेषण आहे की अन्वयार्थ जो म्हणतात, हा अन्वयार्थ या ठिकाणी दिलेला आहे की संजय हे संजय धर्मक्षेत्र धर्म धर्म भूमीमध्ये असणाऱ्या अशा पद्धतीने हे संस्कृतमधलं जे काही वाक्यांश आहे तो सांगितलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा याचा पूर्ण म्हणजे भावार्थ सांगितलेला. अशा पद्धतीची ही भगवद्गीता आहे. आणि ही गो जयदयाल गोयंजिका यांनी ह्याचं जे ट्रान्सलेशन केलेलं आहे, ही नव्वद रुपयाची भगवद्गीता ही मी घेतलेली आहे. त्यानंतर ही मोठी दुसरी भगवद्गीता मला दाखवायची होती, त्यासाठी मी हा तुमच्याशी व्हिडिओ शेअर करतो आहे. हा रामसुखदास महाराजांनी लिहिलेली भगवद्गीता आहे आणि फारच म्हणजे फार रसाळ भाषेमध्ये आणि फार उत्तम पद्धतीनं लिहिलेली आहे. तर ही जी ग गीता आहे, मराठी टीका जी केलेली आहे, हिंदीमध्ये मूळ ग्रंथ आहे पण तो हिंदीतला मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेला ग्रंथ आहे आणि परिशिष्टासहित संपूर्ण साधक संजीवनी श्रीमद भगवद्गीता असं या ग्रंथाचं नाव आहे. स्वामी राम सुखदास महाराजांची ही गीता आहे आणि फार सखोल पद्धतीनं ह्या ग्रंथाचं विश्लेषण त्यांनी ह्या भगवद्गीतेत केलं. रामसुखदास महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वर महाराजांनी जसं ज्ञानेश्वरीमध्ये गीतेचं विश्लेषण केलेलं आहे, तसं हिंदीमध्ये रामसुखदास महाराजांनी ह्या गीतेचं फार बारीक बारकाईनं आणि फार सुंदर पद्धतीनं लेखन केलेलं आहे. या ग्रंथाची किंमत आहे चारशे रुपये आणि हा संपूर्ण मराठीमध्ये त्यांनी ट्रान्सलेट केलेला ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ मी खरेदी केला. हा आप आपणही सर्व भाविकांनी खरेदी करावा यासाठी हे व्हिडिओचं मी प्रपंच केलेला आहे.